मेरे प्यारे देशवासियों, मैं आप सभी को स्वतंत्रता दिवस की
माझ्या प्रिय देशवासियांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सारे देशवासीय 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची तयारी करत आहेत हे पाहून मला खूप आनंद होत आहे. स्वातंत्र्य दिनाला लाल किल्ल्यावर, राज्यांच्या राजधान्यांच्या ठिकाणी किंवा आपल्या सभोवताली कुठेही फडकणारा तिरंगा पाहताना आपलं अंतःकरण उत्साहानं भरून येतं.
स्वतंत्रता दिवस के अवसर पर
140 कोटीहून अधिक देशवासियांच्या सोबत आपल्या या महान देशाचा अंश असण्याचा आपला आनंद या उत्सवातून व्यक्त होतो. आपण ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबाबरोबर वेगवेगळे सण साजरे करतो, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनही आपण आपल्या त्या कुटुंबासोबत साजरा करतो ज्याचे सर्व देशबांधव सदस्य आहेत.
अपने उस परिवार के साथ मनाते हैं जिसके सदस्य हमारे सभी देशवासी हैं। 15 अगस्त के दिन देश विदेश सभी भारतीय भाग लेते हैं, देशभक्ति के गीत
15 ऑगस्टला देशविदेशात सर्व भारतीय ध्वजारोहण समारंभात भाग घेतात, देशभक्तीपर गीतं गातात आणि गोडधोड वाटतात.
गाते हैं, बच्चे
लहान मुलं सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतात.
भाग लेते हैं। जब
आपण मुलांना जेव्हा आपल्या महान राष्ट्राविषयी आणि भारतीय असण्याच्या महनीयतेविषयी बोलताना ऐकतो, तेव्हा त्यांच्या उद्गारांमध्ये महान स्वातंत्र्य सेनानींच्या भावनांचा प्रतिध्वनीच ऐकू येतो.
हमारे देश के बारे में बातें करते हुए सुनते हैं तो उनके उद्गारों में हमारे महान स्वतंत्रता सेनानियों की भावनाओं की प्रतिध्वनि सुनाई देती है। हमें ये अनुभव कि हम उस परंपरा का हिस्सा है जो स्वतंत्रता सेनानियों के सपनों और भविष्य आकांक्षाओं को एक कड़ी में पिरोते हैं, जो आने वाले वर्षों में हमारे राष्ट्र अपना संपूर्ण गौरव पुनः प्राप्त करते हुए देखेंगे।
स्वातंत्र्य सैनिकांची स्वप्न आणि आगामी वर्षात आपल्या राष्ट्राचा संपूर्ण गौरव पुन्हा प्राप्त होताना पाहणाऱ्या भावी पिढ्यांच्या आकांक्षा यांना एका शृंखलेत गुंफणाऱ्या परंपरेचा आपण एक अंश आहोत याची आपल्याला प्रचिती येते.
इतिहास की एक श्रृंखला एक कड़ी होने का बोध हमारे अंदर विनम्रता का संचार करता है।
इतिहासाच्या शृंखलेची एक कडी असण्याचं भान आपल्यामध्ये विनय निर्माण करतं. या भानामुळे आपला देश परकीय सत्तेच्या दास्यात असतानाच्या काळाचं स्मरण राहतं.
ये बोध हमें उन दिनों की याद दिलाता है जब हमारा देश विदेशी शासन के अधीन था। राष्ट्रभक्ति और वीरता से देश प्रेमियों ने अनेक जोखिम उठाए और सर्वोच्च बलिदान।
राष्ट्रभक्त आणि शूर अशा देशप्रेमी व्यक्तींनी असंख्य धोके पत्करले आणि सर्वोच्च बलिदान दिलं.
हम उनकी पावन स्मृति को नमन करते हैं।
त्यांच्या पवित्र स्मृतींना आपण वंदन करूया.
उनके अथक प्रयासों के बल पर भारत की सदियों की नींद से जाग उठी।
त्यांच्या अथक परिश्रमांमुळेच भारताचा आत्मा जणू शेकडो वर्षांच्या सुप्तावस्थेतून जागृत झाला.
अंतर्धारा के रूप में सदैव विद्यमान रही हमारी विभिन्न परंपराओं और मूल्यों हमारे महान स्वाधीनता
अंतःप्रवाहाच्या स्वरूपात सदैव अस्तित्वात असलेल्या आपल्या निरनिराळ्या परंपरा आणि मूल्यांना आपल्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी पिढ्यानपिढ्या नवी अभिव्यक्ती प्रदान केली.
अभिव्यक्ति प्रदान की।
मार्गदर्शन
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी ध्रुवताऱ्याप्रमाणे मार्गदर्शन करून स्वातंत्र्यलढ्याच्या विविध परंपरा आणि त्यांच्या विविध अभिव्यक्तींना एकत्र आणलं.
स्वाधीनता एकजुट
त्याचबरोबर सरदार पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाबासाहेब आंबेडकर तसंच भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद यांच्यासारखे अनेक महान जननायक देखील सक्रिय होते.
सरदार ये एक राष्ट्र
हे एक राष्ट्रव्यापी आंदोलन होतं आणि त्यात सर्व समुदायांनी भाग घेतला.
इसमें सभी आदिवासी
आदिवासींमध्ये तिलका मांझी, बिरसा मुंडा, लक्ष्मण नायक आणि फुलो झानो यांच्यासारख्या कित्येक नायकांच्या बलिदानाची आता प्रशंसा होत आहे.
फूलो झानो जैसे वीरों लोगों बलिदान की हो रही।
भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरी करायला आपण सुरुवात केली आहे.
जयंती को जनजातीय अगले वर्ष
पुढच्या वर्षी त्यांची 150वी जयंती साजरी करताना राष्ट्राच्या पुनरुत्थानात त्यांनी दिलेल्या योगदानाचा अधिक यथार्थ गौरव करण्याची संधी मिळेल.
योगदान को सम्मान देने का अवसर होगा। मेरे आज
माझ्या प्रिय देशवासियांनो, आज 14 ऑगस्टला आपल्या देशात विभाजन विभीषिका स्मृती दिवस पाळला जातो.
ये विभाजन
फाळणीच्या भयावह आठवणी जागवण्याचा हा दिवस.
का दिन
आपल्या महान देशाची फाळणी झाली तेव्हा लक्षावधी लोकांना बळजबरीनं स्थलांतर करावं लागलं, लाखो लोक प्राणांना मुकले.
लोगों अपनी जान गंवानी पड़ी। स्वतंत्रता
स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या एक दिवस आधी आपण त्या अभूतपूर्व मानवी यातनांचं स्मरण करतो आणि त्यावेळी छिन्न विच्छिन्न करण्यात आलेल्या कुटुंबांच्या सोबत एकदिलानं उभे राहतो.
याद करते हैं परिवारों के छीन गए। हम अपने
आपण आपल्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत.
हमारी
आपल्या नवस्वतंत्र राष्ट्राच्या प्रवासात गंभीर संकटं येऊन गेली.
न्याय
संविधानातल्या न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव या आदर्शांवर दृढ राहून आपण जगाच्या पडद्यावर भारताला त्याचं न्यायोचित आणि गौरवशाली स्थान पुन्हा प्राप्त करता येण्यासाठी एक मोहीम उघडली आहे.
विश्व पटल गौरवशाली स्थान पुनः प्राप्त करें। इस
यावर्षी आपल्या देशात सार्वत्रिक निवडणुका घेतल्या गेल्या.
मतदाताओं की संख्या लगभग
त्यासाठीच्या पात्र मतदारांची संख्या जवळजवळ 97 कोटी होती.
एक मानव
हा एक ऐतिहासिक विक्रम ठरला.
सबसे बड़ी चुनाव
अखिल मानवजातीनं आजवर पाहिलेल्या निवडणुकांपैकी ही सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया होती.
सुचारू और
अशा या विराट प्रक्रियेचं सुरळीत आणि निर्दोष संयोजन केल्याबद्दल भारताचा निवडणूक आयोग अभिनंदनास पात्र आहे.
में
भीषण उन्हाळ्याला तोंड देत असतानाही मतदारांना मदत करणाऱ्या सर्व कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांना मी धन्यवाद देते.
मतदाताओं
इतक्या प्रचंड संख्येनं लोकांनी मताधिकाराचा उपयोग करणं म्हणजे वास्तविक पाहता लोकशाहीच्या विचारधारेचं प्रबळ समर्थन आहे.
विचारधारा का प्रबल समर्थन है।
भारतानं निवडणुकांचं यशस्वी आयोजन केल्यामुळे संपूर्ण जगात लोकशाही शक्तींना बळ मिळतं.
लोकतांत्रिक मेरे वर्ष
प्रिय देशवासियांनो, 2021 ते 2024 या काळात सरासरी 8% वार्षिक वृद्धिदर गाठणाऱ्या भारताचा समावेश जगात सर्वाधिक वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये झाला आहे.
भारत में शामिल है। इससे
यामुळे लोकांच्या हातात तर अधिक पैसा आलाच, शिवाय दारिद्र्यरेषेखाली जीवन जगणाऱ्या लोकांच्या संख्येतही मोठी घट झाली आहे.
अधिक पैसा आया है, लोगों की भारी कमी आई है।
जे लोक आत्ताही दारिद्र्यात पिचत आहेत त्यांना मदत करण्याबरोबरच त्यांना गरिबीतून वर उचलण्यासाठीही सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत.
है करने के साथ निकालने सभी प्रयास किए जा रहे हैं।
उदाहरणार्थ, कोविड-19च्या सुरुवातीच्या टप्प्यात सुरू करण्यात आलेल्या PM गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत जवळपास 80 कोटी लोकांना विनामूल्य शिधा पुरवण्यात येतो.
योजना के तहत लगभग राशन दिया जा रहा है।
जे लोक नुकतेच दारिद्र्याच्या खाईतून वर आले आहेत ते पुन्हा त्यात लोटले जाणार नाहीत याची काळजी याद्वारे घेतली जाते.
गरीबी से गरीबी में जाने से रोका जा सके। एक
भारत जगातली 5व्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे, ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि लवकरच आपण 3 सर्वोच्च अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवण्याच्या तयारीत आहोत.
की सबसे हम विश्व की स्थान प्राप्त करने के लिए तैयार है। ये
शेतकऱ्यांचे आणि श्रमिकांचे अथक परिश्रम, धोरणकर्त्यांची आणि उद्योजकांची दूरदृष्टी तसंच दूरदर्शी नेतृत्व यांच्या बळावरच हे यश संपादन करणं शक्य झालं आहे.
अथक मेहनत, उद्यमियों दूरगामी सोच तथा दूरदर्शी संभव हो सके। हमारे
शेतकऱ्यांनी म्हणजे आपल्या अन्नदात्यांनी शेतकी उत्पादन अपेक्षेपेक्षा अधिक राहील याची खबरदारी घेतली आहे.
उम्मीदों से कृषि उन्होंने भारत को
याद्वारे त्यांनी भारताला कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर करण्यासाठी आणि आपल्या देशवासियांचं उदरभरण करण्यासाठी अमूल्य योगदान दिलं आहे.
देशवासियों हाल के
नजीकच्या भूतकाळात पायाभूत सुविधांना मोठी चालना मिळाली आहे.
मिला। सुविधा
विचारपूर्वक आखलेल्या योजना आणि प्रभावी अंमलबजावणी यामुळे रस्ते, महामार्ग, रेल्वे आणि बंदरं यांचं जाळं विणायला मदत मिळाली आहे.
और रेलवे
भविष्यकालीन तंत्रज्ञानाची अद्भुत क्षमता लक्षात घेऊन सरकारनं अर्धवाहक आणि कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या अनेक क्षेत्रांना चालना देण्यावर विशेष भर दिला आहे.
में रखते कई क्षेत्रों देने पर विशेष बल दिया है।
शिवाय स्टार्टअप उद्योगांसाठी एक आदर्श परिसंस्थाही निर्माण केली आहे, जेणेकरून त्यांच्या विकासाला गती मिळेल.
साथ ही के लिए बनाया है, जिससे विकास को गति मिलेगी।
यामुळे गुंतवणूकदारांना भारताबद्दल अधिकच आकर्षण वाटू लागलं आहे.
भारत अधिक बढ़ गया है। बढ़ती
वाढत्या पारदर्शकतेमुळे बँकिंग आणि वित्तीय क्षेत्राच्या कार्यक्षमतेत वाढ झाली आहे.
वृद्धि हुई है।
या सर्व बदलांमुळे आर्थिक सुधारणांच्या पुढच्या टप्प्यासाठी एक व्यासपीठ तयार झालं असून तिथून झेपावून भारत विकसित देशांच्या श्रेणीमध्ये समाविष्ट होईल.
बदलाव में और आर्थिक विकास के लिए विकसित देशों की तेज गति से
या जलद परंतु न्यायोचित प्रगतीमुळे भारताला जागतिक स्तरावर एक उच्च स्थान मिळालं आहे.
परिदृश्य भारत का कद ऊंचा हुआ है।
आपली G20च्या अध्यक्षपदाची कारकीर्द यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर भारतानं ग्लोबल साऊथचा म्हणजे विकसनशील देशांचा आवाज म्हणून आपली भूमिका कणखर केली आहे.
भारत भूमिका बनाया है। भारत
आपल्या प्रभावशाली स्थितीचा उपयोग जागतिक शांती आणि समृद्धीची व्याप्ती वाढवण्यासाठी करण्याची भारताची इच्छा आहे.
करना चाहिए। मेरे प्यारे हमें संविधान
माझ्या प्रिय देशबांधवांनो, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शब्दांचं आपण सदैव स्मरण केलं पाहिजे.
उन्होंने
त्यांचे अगदी सुयोग्य उद्गार मी आता उद्धृत करते.
हमें
आपण आपल्या राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाही म्हणूनही घडवलं पाहिजे.
राजनीतिक
सामाजिक लोकशाहीचा आधार मिळेपर्यंत राजकीय लोकशाही टिकू शकत नाही, असं ते म्हणत.
सामाजिक लोकतंत्र ना
राजकीय लोकशाहीची निरंतर प्रगती ही सामाजिक लोकशाहीला बळकटी देण्याच्या दिशेनं केलेल्या प्रगतीची निदर्शक असते.
प्रगति की पुष्टि होती है।
आपल्या सामाजिक जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये सर्वसमावेशकतेची भावना दिसून येते.
जीवन के अपनी
आपल्या विविधता आणि बहुलता सोबत घेऊन आपण एक राष्ट्र म्हणून एकजुटीनं एकत्रितपणे पुढे जात आहोत.
बढ़ रहे हैं। समावेश
सर्वसमावेशकतेचं एक साधन म्हणून ॲफर्मेटिव्ह ॲक्शन अधिक बळकट केली पाहिजे.
अफर्मेटिव्ह
भारतासारख्या विशाल देशात तथाकथित सामाजिक स्तरांच्या आधारे भांडणांना खतपाणी घालणाऱ्या वृत्तीचा बीमोड करावा लागेल, असं माझं ठाम मत आहे.
विशाल देश देने वाले प्रवृत्तियों को खारिज करना होगा। सामाजिक
सामाजिक न्यायाला सरकार सर्वोच्च प्राधान्य देत आहे.
सरकार
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि समाजाच्या अन्य उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी सरकारनं अनेक अभूतपूर्व पावलं उचलली आहेत.
अन्य अभूतपूर्व कदम उठाए।
उदाहरणार्थ, प्रधानमंत्री सामाजिक उत्थान एवं रोजगार आधारित जनकल्याण अर्थात PM Suraj योजनेद्वारे उपेक्षित समुदायांच्या लोकांना थेट आर्थिक सहाय्य दिलं जातं.
प्रधानमंत्री सूरज का सीधे वित्तीय सहायता प्रदान करना।
प्रधानमंत्री जनजाती आदिवासी महान्याय अभियान म्हणजेच PM जनमन या मोहिमेनं एका जन अभियानाचं रूप घेतलं आहे.
PM जनमन ले लिया है।
या अंतर्गत PVTG म्हणजे विशेषत्वानं असुरक्षित आदिवासी समूहांची सामाजिक आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी निर्णायक पावलं उचलली जात आहेत.
कदम उठाया जा रहा है।
नमस्ते योजना म्हणजे स्वच्छताविषयक व्यवस्थेच्या यांत्रिकीकरणाच्या राष्ट्रीय कृती योजनेअंतर्गत कोणत्याही स्वच्छता कर्मचाऱ्याला गटारं आणि मैलासफाईचं धोकादायक काम हाताने करावं लागू नये याची काळजी घेतली जाईल. न्याय या संज्ञेच्या व्याप्तीमध्ये अनेक सामाजिक आयामांचा समावेश होतो. त्यापैकी दोन आयामांवर मला विशेषत्वानं भर द्यायचा आहे, ते म्हणजे स्त्री पुरुषांदरम्यान न्यायपूर्ण समानता आणि हवामान बदलाविषयीचा न्याय.
न्यायपूर्ण हमारे समाज में
आपल्या समाजात स्त्रियांना केवळ समानच नाही तर त्यापेक्षाही अधिक प्रतिष्ठा दिली जाते. मात्र परंपरागत पूर्वग्रहाचाही त्रास त्यांना सोसावा लागला आहे.
पूर्वाग्रह का कष्ट भी पड़ा है, लेकिन
परंतु सरकारनं महिला कल्याण आणि महिला सक्षमीकरणाला समान महत्त्व दिल्याचं पाहून मला आनंद वाटतो.
महिला करण को दिया है। पिछले
गेल्या दशकभरात या उद्दिष्टासाठीच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत तिपटीहून अधिक वाढ झाली आहे.
वृद्धि हुई।
श्रमिकांमध्येही त्यांचं प्रमाण वाढलं आहे. या संदर्भात जन्माच्या वेळच्या लिंगगुणोत्तरात झालेली सुधारणा ही सर्वात उत्साहवर्धक प्रगती म्हणता येईल.
उत्साहजनक विकास कहा जा सकता है।
स्त्रियांना केंद्रस्थानी ठेवून सरकारनं अनेक विशेष योजनाही सुरू केल्या आहेत.
अनेक विशेष योजनाएं भी लागू।
नारी शक्ती वंदन अधिनियमाचं उद्दिष्टच स्त्रियांचं खरंखुरं सक्षमीकरण हे आहे.
अधिनियम सशक्तिकरण सुनिश्चित करना। जलवायु
हवामान बदल हे आजचं प्रत्यक्ष वास्तव आहे.
चुका है।
विकसनशील देशांना त्यांचं आर्थिक प्रतिमान बदलणं अधिकच आव्हानात्मक असतं.
देशों
तथापि आपण त्या दिशेनं अपेक्षेपेक्षा अधिक प्रगती केली आहे.
बदलना और भी अधिक, फिर भी आशा से अधिक प्रगति की।
जागतिक तापमानवाढीच्या सर्वात गंभीर दुष्परिणामांपासून पृथ्वीला वाचवण्यासाठी अखिल मानवजात करत असलेल्या संघर्षात आघाडीवर असल्याचा भारताला अभिमान आहे.
बचाने किए जा रहे पर भारत का गर्व
हवामान बदलाविरुद्धच्या लढाईत आपलं महत्त्वपूर्ण योगदान देण्यासह आपण आपल्या जीवनशैलीत छोटे छोटे परंतु परिणामकारक बदल करावेत असा माझा आपणा सर्वांना आग्रह आहे.
करते हुए प्रभावी का योगदान। न्याय
न्यायाबद्दल बोलायचं तर यावर्षी जुलै महिन्यापासून भारतीय न्यायसंहितेचा अंगीकार केल्यापासून आपण वसाहतवादाच्या युगाचा आणखी एक अवशेष काढून टाकला आहे.
लागू के एक और अवशेष को हटा दिया है।
केवळ शिक्षा करण्याऐवजी त्या गुन्ह्यामुळे पीडित झालेल्यांना न्याय मिळवून देण्याची खबरदारी घेणं असा नव्या संहितेचा उद्देश आहे.
केवल न्याय सुनिश्चित बदलाव को स्वाधीनता सेनानियों के
हे परिवर्तन म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांना अर्पण केलेली श्रद्धांजली आहे असं मला वाटतं.
आज के
माझ्या प्रिय देशबांधवांनो, आजची तरुणाई अमृतकाळाला म्हणजे इथपासून स्वातंत्र्याच्या शताब्दीपर्यंतच्या जवळपास पाव शतकाला आकार देणार आहे.
को
त्यांच्या ऊर्जा आणि उत्साहाच्या बळावरच आपला देश नवनव्या शिखरांवर पोहोचणार आहे.
और उत्साह के बल देश नई ऊंचाई तक पहुंचे।
तरुणाईच्या मन आणि बुद्धीचा विकास करणं तसंच परंपरा आणि समकालीन ज्ञानाचे सर्वश्रेष्ठ आयाम ग्रहण करण्याची नवी मानसिकता तयार करणं याला आपण प्राधान्य देत आहोत.
विकसित करना, को ग्रहण करना, का निर्माण करना हमारी प्राथमिकता है।
या संदर्भात 2020 सालापासून अंमलात आलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा प्रभाव दिसून येऊ लागला आहे.
संदर्भ में के आ रहे हैं।
युवा प्रतिभेचा उचित उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं कौशल्य, रोजगार आणि अन्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. रोजगार आणि कौशल्यासाठीच्या पंतप्रधानांच्या 5 योजनांच्या माध्यमातून 5 वर्षात 4 कोटी 10 लाख युवकांना लाभ मिळणार आहे. सरकारच्या एका नव्या उपक्रमाद्वारे 5 वर्षात 1 कोटी तरुण नावाजलेल्या आघाडीवरच्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करतील.
सभी कदम
ही सर्व पावलं विकसित भारताची पायाभरणी करण्यात मोलाचं योगदान देतील.
भारत में हम विज्ञान और
ज्ञानाचा शोध घेण्याबरोबरच मानवतापूर्ण प्रगतीचं साधन म्हणून विज्ञान तंत्रज्ञानाकडे बघण्याचा आपल्या भारताचा दृष्टिकोन आहे.
उदाहरण
उदाहरणार्थ, डिजिटल ॲप्लिकेशनच्या क्षेत्रात आपल्या यशाचं प्रतिमान अन्य देशांमध्ये आदर्शभूत आहे.
टेम्पलेट
नजीकच्या काही वर्षात भारतानं अंतराळ संशोधनात अभूतपूर्व प्रगती केली आहे.
वर्षों में अनुसंधान के क्षेत्र में अभूतपूर्व
पुढच्या वर्षी होणाऱ्या गगनयान मोहिमेच्या शुभारंभाची तुमच्याप्रमाणेच मीही उत्सुकतेनं वाट पाहत आहे.
होने वाले गगनयान मिशन के शुभारंभ की उत्सुकता से प्रतीक्षा कर रहे हैं।
या मोहिमेअंतर्गत भारताच्या पहिल्या मानवयुक्त अंतराळ यानातून भारताच्या अंतराळवीरांना अंतराळात नेलं जाणार आहे.
मिशन के तहत पहले यान में ले जाया जाएगा।
क्रीडा क्षेत्रातही आपल्या देशानं गेल्या दशकात खूप प्रगती केली आहे.
हमारे देश ने दशक में बहुत प्रगति की।
खेळांच्या पायाभूत सुविधांचा विकास करायला सरकारनं उचित प्राधान्य दिलं आहे आणि याचा यथार्थ प्रभाव पडताना दिसतो आहे.
परिणाम सामने आ रहे हैं।
नुकत्याच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारतीय पथकानं उत्कृष्ट कामगिरी केली.
उत्कृष्ट प्रयास किया।
खेळाडूंच्या निष्ठेचं आणि परिश्रमांचं मला कौतुक वाटतं.
बहुत सराहना करती हूँ। उन्होंने
त्यांनी युवा वर्गाला स्फूर्ती दिली आहे.
किया है।
क्रिकेटमध्ये भारतानं T20 विश्वचषक जिंकल्याचा क्रिकेटप्रेमींना अमाप आनंद झाला.
क्रिकेट प्रेमी आनंदित हुए।
बुद्धिबळातही विलक्षण प्रतिभासंपन्न अशा युवा खेळाडूंनी देशासाठी अभिमानास्पद कामगिरी करून दाखवली आहे. बुद्धिबळातल्या भारतीय युगाचा हा उदय मानला जात आहे.
कहा जा रहा है।
बॅडमिंटन, टेनिस आणि अन्य खेळातही आपले युवा खेळाडू जागतिक पातळीवर आपली ओळख प्रस्थापित करत आहेत.
उनकी उपलब्धियों ने
त्यांच्या यशानं पुढच्या पिढीलाही प्रेरणा दिली आहे.
किया। मेरे
माझ्या प्रिय देशबांधवांनो, सारा देश स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी सिद्ध झाला आहे.
देश उल्लासपूर्ण
या उल्हासपूर्ण क्षणी मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते.
फिर बधाई।
स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण करणाऱ्या सैन्यदलांच्या शूरवीर जवानांना मी विशेष शुभेच्छा देते.
स्वतंत्रता की रक्षा करते हैं।
साऱ्या देशात दक्ष राहून कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस आणि सुरक्षा दलांच्या कर्मचाऱ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
पूरे देश सतर्कता बनाए रखते हैं।
मैं न्यायालय सेवाओं के सदस्यों विदेशों में तैनात हमारे दूतावासों के भी अपनी शुभकामनाएं देती हूँ।
न्यायमंडळ आणि नागरी सेवांच्या सदस्यांसह आपल्या परदेशातल्या दूतावासांमध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही माझ्या शुभेच्छा. आपल्या अनिवासी भारतीय समुदायालाही शुभेच्छा.
शुभकामनाएं। आप सब हमारे परिवार का अपने अपने
तुम्ही सर्व आपल्या कुटुंबाचा भाग आहात. तुमच्या यशानं आमचीही मान उंचावली आहे.
आप
तुम्ही परदेशात भारताची संस्कृती आणि संपन्न वारसा यांचं साभिमान प्रतिनिधित्व करत आहात.
गर्व के साथ प्रतिनिधित्व करते हैं। एक बार फिर
पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा.
की हार्दिक शुभकामनाएं। धन्यवाद।
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.